मुलांच्या दंगामस्तीला आपण कधीच थांबवू शकत नाही आणि यांच्या लपून छपून खाण्याच्या सवयींनाही. पण आता चिंता नाही. आता मी यांना रोज देते बेस्ट टॉनिक, दोन तन्वी शता टॅबलेट्स, ज्यात आहेत हर्बल तन्वी सत्वाचे गुण, जे देतात एनर्जी आणि माझ्या फॅमिलीला ठेवतात हॅपी, हेल्दी.
थकवा नाही, हेअरफॉल नाही, त्वचा उजळली चमकदार. ऍसिडिटी, पिंपल्स, डोकेदुखीवर तन्वी शता असरदार. तन्वी शता टॅबलेट्स.
रोज घ्या तन्वी शता टॅबलेट.
रायगड जिल्ह्यातील खोपोली पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रामधील वरची खोपोली येथील तेज फार्म हाऊसजवळ असणाऱ्या बहिरी देव मंदिर इथं पंचवीस एप्रिल रोजीच्या रात्री आणि शीळफाटात खोपोली येथील श्री हनुमान मंदिर इथं दिनांक सव्वीस एप्रिल रोजीच्या रात्री अज्ञात आरोपींच्या टोळीनं मंदिराचे दरवाजे तोडून मंदिरातील दानपेट्या फोडून बहिरीदेव मंदिराच्या दानपेटीतून दहा हजार रुपये रोख रक्कम आणि श्री हनुमान मंदिराच्या दानपेटीमधून आठ हजार रुपये रोख रक्कम चोरी केल्याच्या घटना घडल्या होत्या. यातील चार आरोपींना सावंतवाडी पोलीस यांच्या सहकार्यानं खोपोली रायगड यांनी सावंतवाडी येथील एका हॉटेलमधून जेरबंद केलं असल्याची माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
अ, मंदिर चोरी प्रकरणामध्ये अ, खोपोली भागामध्ये दोन मंदिर चोरीच्या घटना घडलेल्या होत्या. एक पंचवीस तारखेला बहिरीदेवी मंदिर या ठिकाणी चोरी झालेली होती आणि दुसरी चोरी सव्वीस तारखेला हनुमान मंदिरामध्ये झालेली होती, जिथे दानपेटी फोडलेली होती. त्यानंतर खोपोली पोलीस अ, या आरोपींचा शोध घेत असताना सावंतवाडी या ठिकाणी चार आरोपींना पकडण्यात आलेलं आहे. या चार आरोपींना पकडल्यानंतर असं लक्षात आलं की खोपोलीमधली दोन मंदिरांच्या व्यतिरिक्त आणखी पण काही ठिकाणी मंदिरं जी आहेत अशा पद्धतीनं फोडलेली आहेत. त्यामध्ये विशेष करून म्हापसा या ठिकाणी एक जे मंदिर, जे बोडगेश्वर मंदिर जे आहे प्रसिद्ध मंदिर, त्या ठिकाणी पण जी चोरी करण्यात आलेली आहे. शिरूर या ठिकाणचं जैन मंदिर, टिटवाळा इथलं स्वामी समर्थ मंदिर, अशा पद्धतीचे हे मंदिर चोरीचे एक ज्या काही घटना याच आरोपींनी केल्याच्या निष्पन्न झालेल्या आहेत. त्याचबरोबर पूर्वी खालापूर हद्दीमधलं जे पंचायतन मंदिर होतं त्या ठिकाणची जी चोरी आहे ती सुद्धा याच आरोपींनी केलेली आहे. हे जे चार आरोपी पकडण्यात आलेले आहेत त्यापैकी एक जो मुख्य आरोपी आहे राजू शेख, हा मूळ बांगलादेशी आहे, तो तिक तिकडचा आहे, पण त्याच्या आता जो पत्ता आहे तो पश्चिम बंगालमधला आहे. बाकी जे दोन आरोपी आहेत हे गुजरात आणि एक झारखंडमधला आहे. हे जे चारही आरोपी आहेत हे नवी मुंबई आणि ह्या खोपोली वगैरे या भागामध्ये मागच्या काही दिवसापासून ऑपरेट करत होते. आता हे पोलीस कस्टडीमध्ये आहेत. आतापर्यंत यांच्याकडून सात लाख पेक्षा जास्त रकमेचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे आणि त्यांच्याकडून काही स्क्रूड्रायव्हर वगैरे असे काही जे हत्यार आहेत की जे मंदिर चोरीसाठी त्यांनी वापरत होते त्यांचे ते जप्त करण्यात आलेले आहेत. हे जे तपास आहे हे करत असताना S D P O Vikram Kadam, police निरीक्षक श्री क-, अ, शीतल राऊत आणि जी त्यांची टीम आहे, पूर्ण टीम, तर त्यांनी या आरोपींचा शोध घेऊन त्यांना प- पकडण्यात आलेला आहे. त्यामध्ये ए पी I Shri Varambale आहेत, त्यानंतर A P I Shri Sujit Gadde, P S I Varambale, police हवालदार सागर शेवते, पोलीस हवालदार पी व्ही पाटील, पोलीस हवालदार P V Patil, P T कुंभार, त्यानंतर B V Jadhav, P L Bhalerao, L G Shedge, S P Bangar, R S Masal, P M Kalamkar, P S Kharat आणि के डी देवकाते अशा या टीमनं ही कामगिरी केलेली आहे. या निमित्तानं ही गँग पकडले गेल्यामुळे पुढं भविष्यात जे काही त- त्यांनी प्लान करत होते मंदिर चोरीचे, त्या अनेक घटनांना यामुळं आळा बसलेला आहे.